मराठवाड्यामध्ये सर्वात अडचणीत आलेला नेता म्हणजे माजी मुख्यमंत्री ashokchavan. होय, तेच ashokchavan ज्यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळवला आणि राज्यसभाही गाठली. आता म्हणे निवडणुकीच्या नंतर त्यांना मंत्रीपद मिळणार आहे केंद्रात आणि त्यासाठी नांदेडचा जो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ashokchavan यांच्यावर आहे. हा उमेदवार जर निवडून आला तरच अशोक चव्हाणांच्या नावाची दखल दिल्लीमध्ये मंत्रिपदासाठी घेतली जाऊ शकते, अन्यथा नाही. अशी परिस्थिती असताना नेमकं नांदेड विधानसभेची काय परिस्थिती आहे? या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक चव्हाणांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागतंय, विरोधाला सामोरं जावं लागतंय किंवा ज्या सर्वे संस्था आहेत त्या सर्वे संस्था अंतर्गत पाहणी जेव्हा करतात, समजा महायुती आहे, महायुतीने जेव्हा अंतर्गत पाहणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ashokchavan यांच्यामुळे नांदेडची सीट धोक्यात आलेली आहे आणि त्यासाठीच नियोजित नसताना सुद्धा अचानकपणे एक दौरा पंतप्रधानांचा मॅनेज केला आणि आज पंतप्रधानांनी नांदेडामध्ये जोरदार भाषण केलं. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितलं की ashokchavan हे खूप अडचणीत आहे. काय नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढ्या लोकसभेच्या अंतर्गत असलेल्या जेवढ्या म्हणून विधानसभा आहेत त्या एकाही विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक चव्हाणांचं स्वागत होत नाही. उलट पक्षी खूप मोठ्या रोषाला, खूप मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागतंय. एकीकडं सकल मराठा समाजाच्या रोषाला बळी पडावं लागतंय, दुसरीकडं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या रोषाला बळी पडावं लागतंय आणि मग कुठं जावं आणि कुठं जाऊ नये अशी परिस्थिती अशोक चव्हाणांची झालेली आहे. म्हणून युद्ध पातळीवर तातडीने नांदेडची सीट धोक्यात आहे असं समजताच पंतप्रधानांचा दौरा त्यांनी नांदेडला आयोजित केला आणि आज पंतप्रधानांची सभाही पार पडली. या सभेमध्ये पंतप्रधानांनी नेहमीप्रमाणे राणा भीमदेवी थाटाचे भाषण वगैरे केलं आणि चिखलीकरांना प्रचंड मताने विजय करण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. विषय पंतप्रधानांच्या सभेचा नाही आहे, विषय आहे अशोक चव्हाणांचा, की अशोक चव्हाणांना भलेही राज्यसभा मिळाली असेल, भविष्यामध्ये भलेही मंत्रिपद मिळेल, पण ज्या मतदारसंघाचं आपण नेतृत्व केलं, ज्या जिल्ह्याचं आपण नेतृत्व केलं, ज्या तालुक्यांचं आणि गावांचं आपण नेतृत्व केलं, किंवा ज्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून एकेकाळी एक आवाज उमटत होता तो म्हणजे ashokchavan, त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये आणि त्याच गावामध्ये अशोक चव्हाणांना जर नागरिकांच्या रोषाला बळी पडावा लागत असेल, चित्रविचित्र भाषेला बळी पडावा लागत असेल, ट्रोलिंगला बळी पडावा लागत असेल किंवा ashokchavan चले जाओच्या घोषणांना बळी पडावा लागत असेल, तर अशोक चव्हाणांची मनस्थिती काय असेल किंवा त्यांना काय वाटत असेल की आपल्या राजकीय आयुष्यामध्ये आपण या वळणावर नेमकं काय मिळवलं, अशोक चव्हाणांनी काय मिळवलं, असा प्रश्न ते स्वतःला विचारत असतील. आणि संपूर्ण आयुष्याच्या राजकीय जीवनाचा हिशोब ते मांडत असतील की एकाच चुकीमुळं मतदारसंघातले लोक एवढे आपल्याला नापसंत करतात आणि आपल्या नापसंतीचा फटका हा भारतीय जनता पार्टीचे नांदेडचे उमेदवार pratappatilchikhalikar यांना बसू शकतो. अशी परिस्थिती जर नांदेडमध्ये असेल आणि पंतप्रधानांना हाक द्यावी लागत असेल, बघा ना, माजी मुख्यमंत्री आहेत ashokchavan, एवढं मोठं नेतृत्व आहे, भाजपची अशी अपेक्षा होती की ashokchavan एकटे जेव्हा भाजपमध्ये जातात तेव्हा मराठवाड्यातल्या आठही मतदारसंघावर त्यांचा फार मोठा प्रभाव असेल आणि त्यांच्या प्रभावात आपण या आठ मतदारसंघामध्ये मोठा चमत्कार करू शकू किंवा जिंकू शकू. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की एकाही जिल्ह्यातले लोक अशोक चव्हाणांना प्रचाराच्या सभेसाठी बोलवायला तयार नाहीत. आहे की नाही दुर्दैव? आणि हे जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा अशोक चव्हाणांच्या सभेसाठी काँग्रेसच्या नेत्यांची रीघ लागत होती की आपण धाराशिवला या, आपण जालन्याला या, आपण परभणीला या, आपण औरंगाबादला या, असं त्यांच्या सातत्याने मागं कार्यकर्ते लागायचे आणि अशोक चव्हाणांची सभा झाली पाहिजे, अशोक चव्हाणांच्या सभेने फार मोठा फरक पडतो, अशा प्रकारची भाषा एकेकाळी बोलली जात होती. परंतु आज तारखेला या क्षणाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांच्याकडे एक कार्यकर्ता मराठवाड्यातला जात नाही महायुतीचा आणि आपली सभा आमच्या भागामध्ये किंवा माझ्या मतदारसंघामध्ये लावा असं सांगत नाही. असं का घडलं असावं? याचं नेमकं कारण काय असावं? एका फटक्यामध्ये अशोक चव्हाणांच्या राजकीय वलयाचा, जे राजकीय त्यांचं वलय होतं मराठवाड्यामध्ये काँग्रेसमध्ये असताना, काँग्रेसचे नेते म्हणून किंवा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून, तर हे वलय एका फटक्यात आता नष्ट झालेलं आहे. आणि उलट ज्या पक्षात ते गेलेले आहेत त्या पक्षातल्या उमेदवाराचं भवितव्यसुद्धा अशोक चव्हाणांच्यामुळं अडचणीत आलंय. आणि म्हणून अशोक चव्हाणांना पंतप्रधान narendramodi यांना हाक द्यावी लागली की आपली सभा नांदेडमध्ये प्रचार सभा झाली पाहिजे. आणि मग नांदेडमध्ये आज मोदी साहेबांची प्रचार सभा पार पाडलेली आहे. नांदेड मतदार नांदेडच्या या सभेला जे लोक जमले होते ना, हे चार मतदारसंघातले लोक होते मित्रांनो. म्हणजे नांदेडचे लोकलचे लोक महायुतीच्या किंवा अशोक चव्हाणांच्या सभेला यायला सुद्धा आता तयार नाहीत की काय अशी परिस्थिती आहे. लातूरचे लोक आले होते, परभणीचे लोक आले होते, पलीकडे हिंगोलीचे लोक आले होते आणि नांदेड, असे सगळे म्हणून तीस पस्तीस चाळीस हजार ते पन्नास हजार फार तर नागरिकांचा आज एक समूह मोठा जमा करून त्यांच्यासमोर मोदीजींनी आपलं भाषण नेहमीप्रमाणे ठोकलेलं आहे. परंतु जेव्हा एखाद्या नेत्याला दुसऱ्या जिल्ह्यातून आपल्या सभेसाठी लोक एकत्रित करावे लागतात, लोक आणावे लागतात. आता लोक आता सध्या निवडणुकीच्या काळामध्ये लोक कसे आणले जातात हे माहीतच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यावर काही अधिक भाष्य करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. स्थानिक लोकांना जर सभेला बोलवायचं असेल तर त्याचा रेट पाचशे रुपये प्रति व्यक्ती असा असतो आणि बाहेरच्या जिल्ह्यातले लोक जेव्हा सभेला बोलवायचे असतात तेव्हा दीड हजार रुपये प्रति व्यक्ती असा रेट ठरला जातो. आणि मग असे लोक गोळा करून पुढाऱ्यांच्या सभेसाठी माणसं पुरवणाऱ्या दलालांना अशा पद्धतीचे पैसे दिले जातात आणि त्यांच्याकडनं लोक कलेक्ट केले जातात. अर्थात हे फक्त महायुतीच करते असं नाही, हे सगळेच करतात. म्हणजे स राजकारणात काम करणारे सगळे लोक निवडणुकीच्या काळामध्ये गर्दी हे पैशाने जमवतात, हे निर्विवाद सत्य आहे. त्या त्या संदर्भात पुन्हा एकाकडे बोट दाखवायची आवश्यकता नाही. तर असं चार जिल्ह्यातल्या लोकांना अशोक चव्हाणांनी नांदेडला आज बोलावलेलं होतं आणि या चार जिल्ह्यातल्या लोकांच्या समोर पंतप्रधान मोदी साहेबांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना प्रचंड मताने विजय करण्याचं आवाहन केलं आणि देशाच्या विकासासाठी, देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या प्रगतीसाठी चिखलीकरांचं संसदेमध्ये येणं किंवा लोकसभेमध्ये येणं किती महत्त्वाचं आहे वगैरे या सगळ्या गोष्टीवर भाष्य त्यांनी केलं. परंतु अशोक चव्हाणांचा जो चेहरा होता, आपण सर्वांनी तो पाहिला असेल की अशोक चव्हाणांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची काय म्हणतो आपण त्याला की काळजी, चिंता, एक प्रकारचा तणाव, एक प्रकारचं टेन्शन, हे प्रचंड मोठं टेन्शन हे आपल्याला दिसत होतं. किंवा त्यांची जी बॉडी लँग्वेज होती, या बॉडी लँग्वेजमध्ये विश्वास नावाचा प्रकार नव्हता, आत्मविश्वास नावाचा प्रकार आपल्याला बघायला मिळाला नाही. ते जेव्हा व्यासपीठावर वावरत होते तेव्हा त्यांचा जो वावर होता तो वावरसुद्धा ओढून ताणून असल्यासारखा होता. स्वयंस्फूर्त, उत्साहपूर्ण, विश्वासपूर्ण अशी जी पद्धत असते ती पद्धत आपल्याला अशोक चव्हाणांच्यामध्ये बघायला मिळालेली नाही. मी मी रिंगणच्या प्रेक्षकांना ही गोष्ट का सांगतोय की एवढ्या मोठ्या नेत्याची केवळ एका निर्णयामुळं ही अवस्था झालेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी पक्ष बदलला आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी आपलं स्वतःचं घर आपल्या हातानं फोडलेलं आहे, अशा सर्व लोकांची अवस्था आता मतदार किंवा नागरिक अशोक चव्हाणांसारखे करण्याची शक्यता दाट निर्माण झालेली आहे. अशोक चव्हाणांवर प्रेम करणाऱ्या त्या काळातल्या हजारो लोकांना लोकांचा आज अशोक चव्हाणांच्यावर जो रोष पाहिला तर तो रोष किती भयानक आहे किंवा लोकांच्या मनामध्ये अशोक चव्हाणांनी जे पूर्वी घर केलं होतं ते किती फटक्यात निघून बाजूला गेलेलं आहे हे आपल्याला नांदेडमध्ये आपण गेल्यानंतर, नांदेडच्या काही भागामध्ये आपण जेव्हा फिरतो, नांदेडच्या काही लोकांशी चर्चा करतो तेव्हा ही गोष्ट प्रकर्षाने आपल्याला जाणवते. आजच्या सभेमध्ये सुद्धा जे जे लोक आलेले होते ते लोक ना चिखलीकरांच्या प्रेमापोटी आले होते, ना अशोक चव्हाणांच्या प्रेमापोटी आले होते, ना मोदीजींच्या प्रेमापोटी आले होते, ना मुख्यमंत्र्यांच्या प्रेमापोटी आले होते. आज जमलेले सगळेच्या सगळे लोक हे आले नव्हतेच, मुळात त्यांना आणलं गेलं होतं. तर अशी ही आणलं गेलेली जी मंडळी होती या मंडळींशी आपण जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हाही अशोक चव्हाणांच्याबद्दल नाराजी, चिखलीकरांच्याबद्दल नाराजी आपल्याला ऐकायला मिळते. अशोक चव्हाणांच्या या नाराजीचा पंतप्रधानांच्या सभेमुळे चिखलीकरांना फायदा होईल का चिखलीकर अशोक चव्हाणांच्या मुळे या मतदारसंघामध्ये पराभूत होतील हे आपण भविष्यात बघणार आहोत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.